भूमी आहे, शुरांची, वीरांची, मर्दांची, लढणारांची भूमी आहे. भगवंतानं ब्रह्मांड निर्माण केलं, अनेक ग्रह या विश्वात ब्रह्मांडात गेले, वसुंधरा निर्माण झाली, पृथ्वी निर्माण झाली आणि या पृथ्वीला एक गुण दिला भगवंतानं की प्रत्येक मातीला वेगवेगळी ताकद दिली. Kolhapur ची मातीच असताना अशी आहे, ती मर्दानी माती आहे, पैलवानाची माती आहे, रगील माणसांची माती आहे. आणि अशा या भूमीवर आज ही आपली जाहीर सभा होते. मित्र, छत्रपती शिवरायांच्या इतिहासाचा पन्हाळा इकडे दिसतो या ठिकाणी, तिथंच बाजूला जीवा महालाचं बलिदान देऊन त्या ठिकाणी बाजीप्रभू देशपांड्याचं पावनखिंड तुम्हाला दिसते. छत्रपतीचं रक्षण करणारा विशाळगड या बाजूला दिसतोय. त्या बाजूला गेलं तर खरड्याची लढाई दिसते. तिकडे गेलं कागलात राजर्षी शाहू महाराजांचा जन्म दिसतोय, तर तिकडे गेलं तारा राणीची तलवार राजवाड्यातली दिसते. आणि समतेचा विचार या जगाला पहिल्यांदा सांगणारा राजर्षी शाहू महाराजाचा आवाज याच राजवाड्यातून निघाला. मैदान साहेब सगळं बघितलं, सगळ्यांनी बघितलेलं आहे. गामाची गीत कुस्ती झाली, गुंगाची कुस्ती झाली, हिंदकेसरी मारुती मानेची कुस्ती झाली, विष्णू सावर्ड्याची कुस्ती झाली, युवराज पाटलाची कुस्ती झाली, दादू चौगल्याची झाली, सतपालाची झाली, करतारसिंगची झाली, हरिचंद बिराजदारची झाली. सगळ्यांनी इथं मैदान गाजवलं. सीतामाई फसली, रावणाच्या मायावी हरणाला फसली आणि शेवटी अशोक वनात जाऊन बसली. दुःखात होती, प्रभू रामचंद्राचा धावा करत होती. अनेक दिवस गेलं तिला राम काय, आणि ज्यावेळी कळलं की राम आलेला आहे, सेतू बांधायला लागला आणि राम आता लंकेला उद्ध्वस्त जाळून टाकणार आहे, त्यावेळी रावण घाबरला. रावण सीतेजवळ मायावी रूप, देखणं रूप घेऊन गेला आणि म्हणला, सीता तुला मी महाराणी बनवतो, तू चल माझ्याबरोबर. अनेक प्रलोभनं दाखवली, सीता काय बोलली नाही, फक्त बघत राहिली. शेवटी वैतागला, मी तुला उचलून नेईन. गवताच्या चटईवर बसलेल्या सीतेनं काडी अशी फाट दिशी काढली, फेकून दिली. तेवढी काडी उचलून दाखव, मग सीतेला उचल म्हणले. रावण काडी उचलायला गेला, काडी उचलतय, दमतय, आबतय, घामाच्या धारा लागल्या, त्या धापा टाकायला लागले. शेवटी काडी काय उचलली नाही, धाड दिशी पडलं, दोन टांगड्या आबाळाकड मुंडकं खाली गेलं बिचाऱ्याचं. लगा तुला गवताची काडी उचलली नाही रावणाला. महादेवाचं देऊळ रानात होत.
आणि तिथं पुजारी पूजा स्वच्छ कपड्यानं बिपड्यानं अशी जिथल्या तिथं अत्तर बित्तर लावून अशी करत बसला होता. आणि शेतकरी बाहेर काठ्यावर बसला होता, तंबाखू मळत होता, भाकरी फडकं तिथं पडल्याला तिथं थुकत होता, करत होता. शंकर पार्वती विमानावरनं चाललं होतं. बदल पार्वती म्हणले, काय तुमचा शेतकरी घाण कसा बसलाय, म्हणली काय बघा ती कसा पुजारी स्वच्छ आपली पूजा करतोय, तुला दाखवतो खरा पुजारी आहे कोण म्हणलं. शंकरानं तिथनं टाकलं असं गडा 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 जरा बारका भूकंप केला. मंदिर लागलं धाडधाड हराय, पुजारी दणाणा बाहेर पळून गेला आणि शेतकरी उठला आणि खांदा दिला शिळला आणि मंदिर पडायचं वाचवलं. आषाढी एकादशी आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे, साहेबांनी बघितले, सगळ्यांनी. आळंदीनं अशी आळंदीनं पालखी निघते, ज्ञानोबा पालखीचे तिथनं जय जय करत निघते, गजर करत निघते, पुण्यात येते, पुण्यातनं घाटातनं अशी सासवडला, ते सासवडनं फलटण, फलटणनं माळशेज वाखरी करत असं करत पंढरपूरला जाते. घोटाळा ही तिथं होती. पालखी ज्यावेळी निघत असते त्यावेळी पालखी पादुका पालखीत असते, त्या पालखीच्या पुढे घोडा असतो, पांढरं शुभ्र असतं, असं चका जरा लांबतं बिमतं असं उंच जरा घोडा असतं. त्या घोड्याला सजवलेलं असतं, मडवलेलं असतं, रंगवलेलं असतं, दागिनं असत्यात. आणि वाटणं ज्यावेळी पादुकाचं दर्शन घ्यायला माय माऊली आया बहिणी येत्या, त्या पहिल्यांदा त्या घोड्याच्या पायावर पाणी घालत्या, त्या घोड्याला टिळा लावत्या, त्या घोड्याला ओवळत्या, त्या मग मागं जात्या, त्या पदर हातात धरत्या, त्या पादुकाचं दर्शन घेत्या, त्या घराकडे जात्यात.
शिवसेनेच्या पाठीशी जिचा सदैव आशीर्वाद आहे अशा करवीर निवासिनी आई अंबाबाईच्या चरणी साष्टांग दंडवत, छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा, त्यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीला वंदन आणि छत्रपती शाहू महाराज आणि तारा राणी यांनाही विनम्र अभिवादन आणि सद्गुरू संत बाळूमामा यांनाही वंदन. मी काल करवीर वासिनी अंबाबाईचं दर्शन घेतलं. मला सांगितलं कालचा दिवस फार महत्त्वाचा होता. घोड्यावर विराजमान, हाती धनुष्यबाण, अंबा मातेचं अंबाबाईचं दर्शन झालं. पत्रकार म्हणाले तुम्ही काय मागितलं? म्हणलं मी कधीच मागत नाही. आणि आई अंबाबाईला सगळं माहिती आहे. तिच्या आशीर्वादामुळेच या राज्यामध्ये, या राज्याचा सर्वांगीण विकास होतोय. ज्योतिबाचा गुलाल Kolhapur, अंबाबाईचा आशीर्वाद Kolhapur, खास बागेतली कुस्ती Kolhapur, शाहू महाराजांचा अभिमान Kolhapur, चपलेपासून फेट्यापर्यंतच्या मातीचा सुगंध Kolhapur, मिसळीचं वाटण Kolhapur, उसाचा मळा Kolhapur, राजकारणातला गेम Kolhapur आणि धनुष्यबाणाचा नेम Kolhapur.